सोयाबीन पीक काढणी होऊन बरेच दिवस उलटले आहेत. याच माध्यमातून या सोयाबीनच्या भावामध्ये चढ उतार होताना दिसत आहे. याच माध्यमातून गेल्या काही दिवसापासून या सोयाबीनच्या भावामध्ये प-, संपूर्णपणे उतारच होत असताना दिसत आहे किंवा भाव कमी असताना देत दिसत आहे. याच माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्याकडून स-, संभ्रम निर्माण होत आहे आणि त्याचबरोबर हे पाहता शेतकऱ्यांना दोन हजार चोवीस मध्ये कुठल्या प्रकारचे सोयाबीनला हमीभाव भेटेल या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांना याकडे लक्ष लागलेले आहे आणि हेच याचबद्दल सविस्तर आज आपण चर्चा करणार आहोत. केंद्र शासनाकडून कोणत्या राज्यांची याबद्दल चर्चा होणार आहे किंवा कोणत्या राज्यांच्या शिफारशींचा विचार केला जाणार आहे याबद्दल थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती शेतीविषयक विविध माहिती व शेतीपूरक विशेष माहिती जाते. याच माध्यमातून यावरती या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील जे काही सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्याचबरोबर भारतामध्ये जवळपास सहा ते दहा राज्य असे सोयाबीन उत्पादक राज्य आहेत. याच माध्यमातून जे ज्या राज्यांचे क्षेत्र व उत्पन्न जास्त यांचा विचार हा हमीभाव ठरत असताना केला जातो आणि यांची शिफारस काय आहे यांच्या माध्यमातून त्या केंद्र शासनाने याच्या माध्यमातून हाही हमीभाव ठरवत असतात. तर त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. महाराष्ट्राने याबद्दल यामध्ये पहिल्या तीन ते चार मध्ये महाराष्ट्राचा समावेश आहे. त्यामध्ये महाराष्ट्राने कशा प्रकारची शिफारस केलेली आहे आणि या हमीभावासाठी किती रुपयांची मागणी केलेली आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील कृषी विभाग तसेच कृषी विद्यापीठ त्याचबरोबर कृषी मूल्य आयोगाने सोयाबीनला सहा हजार नऊशे पन्नास रुपयांचा हमीभाव द्यावा असे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी व कृषी विद्यापीठ, कृषी विभाग त्याचबरोबर कृषी मूल्य आयोगाने असे शिफारस पत्र केंद्र शासनाकडे पाठवले आहे. याच माध्यमातून याबरोबर भारताचा विचार केला तर मध्यप्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये सोयाबीन लागवड केली जाते किंवा बऱ्याच प्रमाणामध्ये सोयाबीनचे उत्पन्न घेतले जाते. याच माध्यमातून दुसऱ्याही राज्यांचा विचार करता त्यामध्ये जवळपास भारतातील क्षेत्र जास्त असलेले राज्य म्हणजे सहा प्रकारचे राज्य आहेत. त्यामध्ये कर्नाटक, मध्यप्रदेश, गुजरात, तेलंगणा, महाराष्ट्र आणि राजस्थान असा या राज्यांचा समावेश होतो. याचबरोबर दुसऱ्याही राज्यांचे जे काही शिफारस पत्र पाठवले आहेत त्यामध्ये राजस्थान आहे. राजस्थान साधारणतः सहा हजार तीस रुपयांची मागणी केलेली आहे. याच माध्यमातून जे केंद्र शासन हे हमीभाव ठरवत असताना ज्या राज्यांचे क्षेत्र जास्त व ज्या राज्यांचे उत्पन्न जास्त याचा विचार केला जातो आणि त्याच माध्यमातून ज्या दोन ते तीन राज्य जे उत्पन्न व क्षेत्र जास्त आहे त्यांचा विचार करून सर्वांचं अनुमत किंवा सर्वांचे मत आहे काय आहे किंवा शिफारशी पाहून त्या राज्यांची मागणी काय आहे यावरती त्या विचार करून ते ठरवलं जातं. याच माध्यमातून मध्यप्रदेश हे देशातील सर्वाधिक उत्पन्न त्याचबरोबर सर्वाधिक क्षेत्र असलेले राज्य आहे. याच माध्यमातून या राज्याने सर्वाधिक उत्पन्न घेणारे राज्य असल्यामुळे या राज्यांचे शिफारस पत्र काय आहे हे साहजिकच पाह पाहिलं जाणार आहे. आता या अगोदर आपण पाहिलंय महाराष्ट्र राज्याने सहा हजार नऊशे पन्नास रुपयांची मागणी केली किंवा शिफारस पत्र दिले. त्याचनंतर राज्यस्थान सहा हजार दोनशे तीस रुपयांची शिफारस पत्र पाठवलेले आहे. याच माध्यमातून आता सर्वांचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मध्यप्रदेश कुठल्या प्रकारची मागणी करते यावरती ठरवणार आहे जो हमीभाव. या माध्यमातून मध्यप्रदेश हे चार हजार नऊशे रुपये यांची शिफारस पत्र पाठवलेली आहे. याच माध्यमातून मध्यप्रदेश हे क्षेत्र मध्य प्रदेशांचे क्षेत्र पाहता बावन्न लाख हेक्टरवरील मध्य प्रदेशांचे क्षेत्र आहे आणि त्याचे उत्पादनही त्याच पद्धतीचे जास्त असणार आहे. त्याच माध्यमातून सर्वांचे क्षेत्र पाहता मध्यप्रदेश बावन्न लाख हेक्टर क्षेत्र लागवडीखाली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र पंचेचाळीस लाख हेक्टर, त्याचबरोबर राज्यस्थान दहा लाख हेक्टर, गुजरात दोन लाख हेक्टर, कर्नाटक चार लाख हेक्टर, छत्तीसगड झिरो पॉईंट तीन लाख हेक्टर आणि तेलंगणा वन एक पॉईंट सात लाख हेक्टर अशा पद्धतीने या क्षेत्रांची लागवड केली जाते. सोयाबीन या पिकांची लागवड केली जाते. याच माध्यमातून सर्वाधिक क्षेत्र जास्त असलेले राज्य म्हणजे मध्यप्रदेश आणि उत्पन्नही जास्त आहे. त्याचनंतर महाराष्ट्राचा नंबर लागतो, त्याचनंतर राजस्थानचा नंबर लागतो. याच माध्यमातून सर्वसाधारण भाव जे क्षेत्र जास्त आहे त्याचा विचार केला जातो. त्यामध्ये महाराष्ट्राने सहा हजार नऊशे पन्नास रुपयांची तर राजस्थानने सहा हजार तीस रुपयांची तर मध्य मध्य प्रदेशने सर्वात मोठा घोळ केलेला आहे किंवा सर्वात कमी मागणी केलेली आहे. याच माध्यमातून गेल्या वर्षी दोन हजार तेवीसचा हा सोयाबीनला हमीभाव पाहता चार हजार सहाशे इतका होता. याच माध्यमातून या वर्षी दोन हजार चोवीसला सोयाबीनच्या हमीभावामध्ये साधारणली मध्य प्रदेशचा विचार करता चारशे ते पाचशे रुपयांची हमीभावामध्ये वाढ होईल असा अंदाज दर्शवला जातो. अद्याप देखील याची परिपूर्ण माहिती आलेली नाही आणि तो हमीभाव ठरला नाही. आणि सर्वसाधारण यांचा मध्य प्रदेशचा विचार केला तर मध्यप्रदेश हे भाजप शासित राज्य असल्यामुळे केंद्र शासन किंवा जे काही आत्ता जे सरकार चालवत आहेत त्यांनी यावरती बरोबर कामगिरी केलेली आहे आणि मध्य प्रदेशला आपल्या हाताशी धरून योग्य प्रकारचे या सरकारला साधारणतः पाच हजार रुपयापर्यंतचा भाव द्यावा, सोयाबीनला द्यायचा आहे असा अंदाज वर्तवला जात आहे. याच माध्यमातून शेतकऱ्यांना जवळपास दोन हजार चोवीस या हंगामामध्ये सोयाबीनला पाच हजार रुपयांची हमी भाव मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. आणि या मध्यप्रदेश राज्याने गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये गेल्या वर्षीच्या क्षेत्रांच्या तुलनेमध्ये आणि उत्पन्नाच्या तुलनेमध्ये क्षेत्र व उत्पन्न कमी होत असतानाही चार हजार नऊशे इतकी मागणी केलेली आहे आणि या मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांनी सुद्धा याकडे दुर्लक्ष केलेले आहे. आणि माझ्या मते या जो काही भाजपा सरकार आहे किंवा आत्ता चालू असलेलं सरकार आहे, पुढील काळामध्ये जर या निवडणुकीमध्ये हे सरकार आले तर शंभर टक्के शेतकऱ्यांची मातीमोल होणार आहे आणि कवडीमोल किमतीमध्ये आपले धान्य विकावं लागणार आणि साहजिकच तो आपल्या निदर्शनास आलेला असेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची विविध माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा आणि तुर्तास येथे थांबतो, तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूयात अशा नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.